हे बाय आपले हे येले तर पा काकड्याचे, आणि इथं दोडक्याचे येले इथं. तर दोडक्याचे याला दोडके लागायचे पहा, तुम्हाला दाखवतो मी. तर हे दोडका काय अलगच व्हरायटीच आहे. पहिल्याला फुलं येतात मग दोडके येतात असं नाही. आणि तुका दोडके लागायचे तर मग फुलं लागलेत. हे बाई तशी दोडका पा, हे बाई इथं दोडका हे लागला याला. आणि अजून तसे दिले दोडके लागलेत. हे बाई टमाट्याचे रोपं लावले त्याला, हे अशी इथं याला लावली पा टमाट्याची रोपं. आणि इकडे लावली मिरची रोपं. हे निंद्याचं राहिलं, गवतले वाढे नाही का नाही. बाई मिरच्या लावल्या, हे मिरचीची रोपं. आणि इकडे कुत्रा आला आला आपल्या. आणि या भेंडीला भेंडी लागली बा, बाई भेंडी लागली याला. बाई याला लागली बाई भेंडी. हे बाई तशी भेंडी लागली याला. आणि इकडं गवारीला फुलं आलेत. बहुतेक आता काही दिवसानं गवारीला गवार लागल. तिकडे काकड्या काकड्याला फुले आले नेमके नेमक्याच. आणि इथे एक फुल आलं बा मस्तपैकी, आणि दोडका लागला त्याला, दोडक्याला. हे बाई दोडक्याला दोडका लागला. हे कुत्रे तसे आपलं. आणि इकडं आपल्या काकड्या आता इथे मिरच्या लावल्या आपण. मिरच्या निंदून घेऊन जातात. दोन दिवस झाले मिरच्या लावून नाही. ते पाहिजे तशी याला लागले बा फुलं पहा. पाहिजे गवार आहे, या गवारीला फुलं आले मस्तपैकी. पण गवार वाढायला कसं काढून मंडळी. हे तर काकड्या काकड्या फुलं नेमके नेमके लागायलेच पहा. तुम्हाला दाखवतो मी काकड्या फुलं लागली की. सध्या अजून लागले ना, फक्त कळ्या आल्याच पहा काकड्याला. आणि तिकडचे तुम्हाला तिकडे रोपं लावतो तुम्हाला टमाट्याची मिरचीची. आणि जरासा झेंडू लावला तिथेशी, ते पण दाखवतो. हे बाई भेंडी, भेंडी बारीक रोप आहे ते. जरा जरा पाऊस आला. हे तशी वैभ्या काय करायला का गवत कापायला कोणते बहुतेक. त्यांना आज फवारलं ते त्या दिवशी पाऊस आलता का, त्या दिवशी त्यांना जरासं दिलं ठेवून पावसामुळं. तर हे वैभ्यानं फवारलं वाटे आज, वैभ्यानं मालून.
मालू कुठं खाली गेला म्हणून ढोराकडं, त्याच्यानं इथं काय करायला का नाही बाबा. इकडं अजून इकडं पण येतं पण आपले येलं काकड्याचे हे बाई. आणि इकडं हे आपली वाल, होय, वालाच्या वालाच्या येलं लावली तशी. याच्यावर मवा भरपूर पडला, याला फवारून घ्यावं लागते त्याला. याला घेता फवारून. आणि इथे लावले पाहिजे मिरचीची रोपं. हे बाई, हे लावले पाहिजे मिरचीची रोपं इथं. आणि इकडे लावले टमाटे. हे पाहिजे त्याला लावले टमाटे इकडे. आणि इकडे झेंडू लावलेला आहे जरासा इथे इकडे. हे पाहिजे इकडे लावला झेंडू जरासा. तर पावसाळ्याला कसं काय करावं आता मग वैभ्या काय करायला करटुले पाहिला का ते ते मंडळी ते पाहते करटुले पाहिले, रानभाज्या पाहिले ते. पाहू द्या पाहू द्या त्याला करटुले पाहू द्या. करटुले आपल्याला आवडत आहे त्याचं खाऊ द्या करटुले. तर मंडळी आता पाऊस यायला लागला जरा जरा. तर आपण आता काय करू आता, वांदर किंदर का नाहीत का नाही ते कोण मालूला पहा, मालूला आपण पुंगीबाजू पाहू. मालू दचक त्याला पाहते, मालू दचकला पहा पाहते त्याला हात दाखवला होता मालूनं. पाहते कोण मालू याला मालू वाढलं काय वाजलं का नु का नाही. तर वानेर तर नाही तर बहुतेक आज मंडळी वानेर असते की तेव्हाच कळायला असतं का नाही, त्याच्यामुळं. तर मंडळी पाहिजे तशी हे मालूचं सोयाबीन आहे. आणि या मालूच्या सोयाबीनमध्ये बा पांढरे फुलं सोयाबीन पाहिजे एकच झाड आहे. आणि बाकीच्या बाई निळे फुलं आहेत पाहायला बा, याला निळे फुलं येतं, सगळ्या निळे फुलं येतं बा, याला निळे फुलं येतं बा हे तशी. फक्त एवढे हे सोयाबीन आहे याला पांढरे फुलं येतं. ही व्हेरायटी काहीतरी अलगच दिसायला इथं, मिक्स एकच बी पडलं याच्यात, बाकी सगळे निळे फुलं आहेत पाहायला. आणि हे वैभ्या आहे आणि हे मालू आहे. आणि त्याचे सोयाबीन आज फवारलं पाहिजे ना, तर त्याचं सोयाबीन पाहायला तुम्ही कसं आहे म्हणून. तर तेवढ्याच मला हे झाड दिसलं बा पांढऱ्या फुलाचं. तर मंडळी पाहिजे तशी आता आपल्या मुंग्याला शेंगा लागल्या आता तुम्हाला दाखवतो मी. नेमक्या बारीक बारीक लागल्या पाहिजे शेंगा तशी. आता हे पाहिजे तशी आपला मूग आहे आणि याला शेंगा लागल्या पाहिजे जरा जरा. हे बाई इथे शेंगा लागल्या, याच्यावर मोवा पडा मात्रले. हे बाई तशी इथे शेंगा लागल्या आता. तर मंडळी आता तशी मी बसलो पा. आणि आता आपला इथं मालू गवत कापायला ढोरासाठी त्याच्या. तर काय करा म्हणून आता त्या सगळं मी गप्पा मारत बसलो, मालूचं गवत कापणं होतो.
हे बाई तशी मालू आता गवत कापायला आणि त्याने तशी एवढं गवत कापलं इथं. या इकडे एवढे गवत कापून ठेवले जरासं. हे जरा बारीक गवत आहे म्हणून हे जरा लांब लांब गवत कापायला जातं तशी. हे त्याला ब म्हणलं मी जरासं हाता घेताकडे पाय म्हणलं हा का नाही, जरा चुकाटा गे चुकाटा असलं म्हणलं जरासं तशी. तर म्हणजे आता असं झालं पहा, आता मालू समजा घरा गेला होता तर त्यानं आल्या त्या भाकरी, तर मी भाकर खाल्ली ना, आता मला आली पहा झोप. झोप एवढी आली मसाल पाच काम नाही, लय झोप आली मला. तर झोपावं तर मी उठणार नाही का नाही. आता संध्याकाळी समजा पाच वाजले असतील, पाच वाजलेच बहुतेक. तर आता जरा झोपलो तर इथं झोपावं लागलं मला रातभर, मग काय चव येत नाही मग पुन्हा, त्याच्यामुळे मी काय झोपत नाही. आता डायरेक्ट जातो आता घरी, याचं गवत काम झाले का नाही. तर मग आता आपण काय करू, आता बसवा जरा असं तशी. तर मंडळी आता मी चलबा घरी. आता माल्या हे शेतातच येतं पहा. आणि आता आपण हे व्हिडिओ समजा इथंच आता एंड करू. जर आता तुम्हाला हे व्हिडिओ जर कसा वाटला की तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही व्हिडिओ पाहायला झाले तर जास्त करून माणसं आणि सबस्क्राईब करा काय नाहीत असे सबस्क्राईब करून जा या व्हिडिओला आपल्या या चॅनलला. तर मग चला आता आपण भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओचा आनंद घ्या तुम्ही. Bye bye.